अमेरिकेला मध्ये न आणता पाकिस्ताननी जर डायरेक्टली पहिल्यांदाच आपल्याशी बोलून आम्ही थांबतो बाबा, आता तुम्ही पण थांबवा म्हटलं असतं तरी आम्ही थांबलोच असतो की. व्यापाराचा इंटरेस्ट तो मार्केटिंग करतोय, त्याचं मार्केटिंग करताना त्याला सगळ्या गोष्टी जाहीरपणे बोलाव्या लागतील, त्याप्रमाणे तो ते बोलतोय. मला नाही ना मार्केटिंग करायचं. एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेला परिस्थिती वेगळी होती, तंत्रज्ञान वेगळं होतं, आपली परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. त्या दृष्टिकोनातून विचार करा. मुख्य म्हणजे ज्या पद्धतीत युद्धविराम झालेला आहे ते बघता याच्याकरता मग मध्यस्थीची गरज काय होती? मध्यस्थी हा पाकिस्तानचा फेस सेव्हिंग मुद्दा आहे.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान तीन दिवसाचं जे काय युद्ध म्हणतात किंवा युद्धसदृश परिस्थिती होती ती संपलेली आहे. चार दिवस झाली तरी पाकिस्तानच्या कुरापती अजून सुरू आहे. शस्त्रसंधीची विनंती पाकिस्तानकडूनच करण्यात आली, त्याला आपण मान्यता दिली, पण त्यांच्या कुरापती करणं सुरू आहे. पाकिस्तानचं जे कुत्र्याचं शेपूट आहे ते वाकडं तर वाकडंच राहणार आहे, ते कधी सरळ होईल असं ह्या जन्मात तरी शक्य वाटत नाहीये. मात्र या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत. प्रश्न असे उपस्थित झालेले आहेत की ही जी शस्त्रसंधी झालेली आहे ही शस्त्रसंधी पाकिस्ताननी अमेरिकेच्या मध्यस्थीनी घडवून आणली का? अमेरिकेनं पुढाकार घेऊन भारताला ही शस्त्रसंधी करण्याकरता भाग पडला आहे का? आणि जर तसं भाग पडला असेल तर या निमित्ताने तिसऱ्या माणसाचा इंटरफेरन्स किंवा ज्याला आपण तिसऱ्या माणसाचं नाक खुपसणं ज्याला म्हणतो, आपल्या दोन देशांच्या द्विपक्षीय जो संघर्ष आहे याच्यामध्ये तो सुरू झाला आहे का, अशा पद्धतीचा एक प्रश्न उपस्थित होतो. विरोधकांनी याच्यावरती अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. संसदेचं विशेष अधिवेशन सुरू करण्याची किंवा एक दिवसाचं अधिवेशन बोलावण्याची मागणी विरोधी पक्षनेत्यांनी म्हणजे राहुल गांधींनी पंतप्रधानांकडे केलेली आहे. त्याच्यानंतर काल पंतप्रधानांचं भाषण झालं देशाला उद्देशून, त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. तेव्हा शस्त्रसंधीच्या संदर्भामध्ये अमेरिकेने भारतावरती दबाव टाकला का आणि पंतप्रधानांचं कालचं झालेलं भाषण या निमित्ताने उपस्थित झालेले जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी माझ्यासोबत उपस्थित आहेत वरिष्ठ माध्यम तज्ज्ञ नितीन केळकर. केळकर सर नमस्कार.
नमस्कार.
सर, विषय सुरुवात असा होतो की शस्त्रसंधीच्या संदर्भामध्ये, कारण भारताने जे काही युद्ध पुकारलं होतं किंवा युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झालेली होती पाकिस्तानच्या संदर्भामध्ये, पाकिस्तानचं अतोनात नुकसान केलेलं आहे. पाकिस्तानमध्ये आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पहिल्यांदा भारत पाकिस्तानात घुसलेला आहे आणि दहशतवाद्यांचे अड्डे त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत. हे जरी सत्य असलं म्हणजे आपल्या सैन्यानं अनेक पुरावे दाखवलेले आहेत, म्हणजे आता कोणाला विरोधकांना पुरावे द्या असं मागण्याची परिस्थिती सोडलेलीच नाहीये. त्यामुळे विरोधकांची बोलती बंद केलेली आहे. पण विरोधकांची बोलती एका वेगळ्या निमित्तानं उपस्थित झालेली आहे किंवा सुरू झालेली आहे आणि तो मुद्दा आहे की शस्त्र भारताने केलेली शस्त्रसंधी. युद्ध ज्वर पेटत होता भारतामध्ये, पाकिस्तानामध्ये, अशा वेळेला अचानक शस्त्रसंधी आली आणि ती अमेरिकेच्या दबावाखाली आली अशा पद्धतीचा एक आरोप होतो आहे. कारण ट्रम्पनी पहिल्यांदा ट्विट केलं आणि माझ्या विनंतीवरून किंवा माझ्या सांगण्यावरून दोन्ही देशांनी शस्त्रसंधी केलेली आहे, याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरोखर अमेरिकेनं मध्यस्थी करून ही शस्त्रसंधी घडवून आणली आहे असं आपल्याला वाटतं का?
मध्यस्थी केली ही गोष्ट तर खरी आहे. खटकण्यासारखी गोष्ट इतकीच होती की शस्त्रसंधी झाल्याची घोषणा DonaldTrump यांनी केली. प्रश्न भारत आणि पाकिस्तान मधला होता. आपण या बाबतीतले आपले मुद्दे आधीच स्पष्ट केलेले आहेत, तरी सुद्धा जेव्हा तिसऱ्या व्यक्तीकडनं आपल्याला ही समोर जाहिरात घोषणा येते त्यावेळेला शंका लोकांच्या मनात निर्माण होणं साहजिक आहे. ती का झाली, कशी झाली, कोणी केली, एकूण तीन दिवसांच्या याच्यावर जर दृष्टिक्षेप टाकला, दर दिवशी आपल्या लष्कराच्या आणि आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या वतीने दिवसभरातल्या घडामोडींचं स्पष्ट कथन पूर्ण देशासमोर मांडलं जात होतं. अगदी पहिल्या दिवसापासून आपली स्पष्ट भूमिका होती. प्रत्येक दिवसाच्या पत्रकार परिषदेत आपण स्पष्ट केलाय, तिकडून जसा हल्ला होईल तसं उत्तर मिळेल, झाला नाही तर आमचं काम संपलाय. आम्हाला दहशतवाद्यांचे तळ उडवायचे होते, आम्ही उडवले. पहिल्या दिवशी हेच सांगितलं, दुसऱ्या दिवशी हेच सांगितलं, तिसऱ्याही दिवशी हेच सांगितलं. आणि प्रत्येक वेळा तिकडून हल्ले झाल्यानंतर आपण त्याला प्रत्युत्तर म्हणून हल्ले दिलेले आहेत. शस्त्रसंधी करायची असेल तर आपण तशीच केली आहे ना. आपण पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही थांबवतो हल्ले, तुम्ही बंद करा, आम्ही करतच नाही स्वतः स्वतःहून. फक्त पहिल्या दिवशी केले ते दहशतवादी तळांवर केले, तुमच्या लष्कराच्या कुठल्याही तळावर केले नाही, तुमच्या कुठल्याही नागरिकांच्या वस्त्यांवर केलेले नाही. आम्हाला जी माहिती होती की इथे दहशतवादी आहेत त्यांना आम्ही तिथून उद्ध्वस्त केलं. तुम्ही आमच्या वस्त्यांवर हल्ले केले, आमच्या लष्करी तळांवर हल्ले केले, आम्ही तुमची एअर सर्व्हिलन्स सिस्टीम मारली. तुम्ही दुसऱ्या दिवशी पुन्हा आमच्या विमानतळांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
आम्ही तुमच्या विमानतळांवरती हल्ले केले आणि तिथला एस्टॅब्लिशमेंट उडवून लावले. आम्ही फक्त प्रत्युत्तर दिला. त्यामुळे सांगितलं की सगळीकडे बातम्या येत आहेत, त्या बातम्या अशाच आहेत की DonaldTrump की अमेरिकेने पहिल्यांदा कोणाशी संवाद साधला?
पाकिस्तानशी.
डोनाल्ड प्रशासनाने सुरुवातीला पाकिस्तानशी संबंध साधला, त्यांच्या लष्कर प्रमुखांशी संपर्क साधला, त्यांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांशी संपर्क साधला, त्यांच्याकडनं विनंती आली, तरीही आपल्याकडनं स्पष्ट उत्तर गेलं, त्यांना आमच्याशी थेट बोलायला सांगा, तुम्ही नका सांगा. त्याच्यावर पाकिस्तानकडनं जेव्हा आपल्याला आलं त्याच्यावर तर आपलं उत्तर आहे. त्यांनी थांबवले, आपण थांबवले.
पण पण प्रश्न उपस्थित राहतोच ना प्रश्न उपस्थित राहतोच ना की अमेरिकेनं मध्यस्थी केली आणि अमेरिकेची मध्यस्थी आपण मान्य केली, अशा पद्धतीचा जो काय प्रश्न उपस्थित होतो आहे, या प्रश्नाचं उत्तर थेट भारत सरकारकडून किंवा कालच्या पंतप्रधानांच्या भाषणातून सुद्धा मिळालेलं नाही.
त्यांनी गरज काय आहे? उत्तर देण्याची गरज नाही आहे, त्याला आम्ही तेवढं महत्वच देत नाही आहे हेच सिद्ध केलं त्यांनी उल्लेख न करता त्यांचा. त्याच्यात अमेरिका जेव्हा दावा करते एखादा, तो दावा खोडून काढणं सोडा, पण तो दावा खिजगणतीतही नाही आमच्या, असं आपल्या भाषणात दाखवणं एवढी तरी हिंमत कोणी यापूर्वी केली आहे का? त्या दृष्टिकोनातून विचार करा. मुख्य म्हणजे ज्या पद्धतीत युद्धविराम झालेला आहे ते बघता याच्याकरता मग मध्यस्थीची गरज काय होती? मध्यस्थी हा पाकिस्तानचा फेस सेव्हिंग मुद्दा आहे. त्यांना आपल्या जनतेसमोर स्वतःची लाज राखायची आहे. अमेरिकेला मध्ये न आणता पाकिस्ताननी जर डायरेक्टली पहिल्यांदाच आपल्याशी बोलून आम्ही थांबतो बाबा, आता तुम्ही पण थांबवा म्हटलं असतं तरी आम्ही थांबलोच असतो की. आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतोय की तुम्ही हल्ला करू नका, तुम्ही नाही केला तर आम्ही नाही करणार. त्याच्याकरता दुसऱ्या कोणी आम्हाला सांगण्याची गरजच नव्हती. जे आम्हाला कोणी सांगण्याची गरजच नाही आहे ते आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतोय. ते सांगून तुम्ही आम्हाला प्रेशर आणलं असं सांगताय, काय तथ्य आहे त्याच्यामध्ये? आणि त्याच्यावरती आता आपल्या इथे विरोधक आरडाओरडा सुरू करतायत. सामान्य माणसाला खटकलं, खटकणार ही गोष्ट नक्की होती. मी सुद्धा ज्या दिवशी ट्रम्पचं हे वक्तव्य आलं त्या दिवशी शब्दात माझी कॉमेंट टाकली होती, योग्य आहे युद्धविराम, निर्णयात दोष नाही.
त्यावेळेला काही लोक युद्धविराम का, आपण जिंकतोय तरी का, असाच प्रश्न विचारत होते. पण भूमिका स्पष्ट होती सरकारचीही आणि त्या भूमिकेचं स्वागतही केलं होतं. तितक्याच स्पष्ट शब्दात मी सुद्धा योग्य आहे युद्धविराम, निर्णयात दोष नाही, खटकते इतकेच केली तिसऱ्याने घोषणा आहे. मी आधी का नाही सांगितलं? जर साडेतीन वाजता फोन येऊन गेला होता, मला का वेळ लागला ट्रम्पची घोषणा येईपर्यंत थांबण्याचा?
बरोबर आहे. या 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 प्रश्नाचं उत्तर कधी दिलं जाईल?
हा मुद्दा आहे. कशाला द्यायचंय ते पहा, इतक्या लवकर देण्याची गरज आहे, आम्ही दुर्लक्ष केलंय तुमच्याकडे. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की विरोधी पक्ष जो आकांड तांडव त्याच्यानंतर करतायत, मला एक सांगा, ते जुनी उदाहरणं देत आहेत, एकाहत्तरची देत आहेत, पासष्टची देत आहेत.
इंदि इंदिरा गांधींचा विषय त्यांनी पुढे आणला.
हे पहा, पहिली गोष्ट एकाहत्तर आणि आजच्या युद्धाची तुलना होत नाही. एकाहत्तरच्या युद्धाच्या वेळेला परिस्थिती वेगळी होती, तंत्रज्ञान वेगळं होतं, आपली परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. याची त्याची तुलना मुख्यतः होत नाही. पहिली गोष्ट करायचीच झाली तर मला स्पष्ट शब्दात त्यांनी आता सांगावं की आत्ता एकाहत्तरच्या मुद्द्याबद्दलचे जे मुद्दे ते मांडतायत ते एकाहत्तरचं युद्ध संपलं तेव्हा त्यांना माहिती होते का? किती वर्षांनी कळले?
<laughs>
सगळं शांत झाल्यानंतर मग काय झालं त्याच्याबद्दल लोकांनी पुस्तकं लिहिली, ती पुस्तकं छापून आली, प्रसिद्ध झाली, ती वाचल्यानंतर तुम्हाला कळतंय तेव्हा काय झालं हे कळेल ना तुम्हाला अजून पाच वर्षांनी, दहा वर्षांनी.
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आता आता ह्या हल्ल्यामध्ये काय काय नेमकं घडलं किंवा कशा कशा पद्धतीने सगळे प्रकार घडले किंवा आणखी त्याच्यामध्ये पडद्यामागे आणखी काय काय घडलं हे सुद्धा कालांतरानेच समजेल, नाही का?
आपण युद्धाच्या परिस्थितीत आहोत ना. आता कसं कोण बोले बघा, तो DonaldTrump बोलतोय, तो आज सुद्धा, काल सुद्धा, त्याच्यानंतर पंतप्रधानांचं भाषण झाल्यानंतरही बोलला की आम्ही दोघांनाही व्यापार ऑफर करून युद्ध थांबवू. केलं पण सांगतोय ना तो स्पष्ट, त्याचा इंटरेस्ट त्यांनी स्पष्ट केलाय.
तो व्यापारी आहे.
तो त्याचा इंटरेस्ट व्यापाराचा आहे, व्यापाराचा इंटरेस्ट तो मार्केटिंग करतोय. त्याचं मार्केटिंग करताना त्याला सगळ्या गोष्टी जाहीरपणे बोलाव्या लागतील, त्याप्रमाणे तो ते बोलतोय. मला नाही ना मार्केटिंग करायचं, माझ्याकडे युद्धाची परिस्थिती आहे, मला माझ्या लोकांच्या संरक्षणाचा प्रश्न आहे. आणि त्या परिस्थितीत जेव्हा माझ्या देशाचा पंतप्रधान खंबीरपणे स्पष्टपणे बोलतोय की यापुढे तुमच्या अण्वस्त्राच्या धमक्यांना भीक घालणार नाही.
मी त्या मुद्द्याकडे येणार आहे मी त्या मुद्द्याकडे येणार आहे. फक्त शेवटचा एक प्रश्न ट्रम्पच्या संदर्भामध्ये मला विचारायचा आहे की ट्रम्प हा आतताईपणाने बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे, अघळपघळ पद्धतीने बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. तर एकंदरीत ट्रम्पचं जे काय सगळं वक्तव्य आहे हे कितपत गांभीर्याने घ्यावं असं वाटतं? तुम्ही आता तसं खरं तर उत्तर दिलेलं आहे, परंतु वैश्विक पातळीवरती किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारतावरती जे काय दबाव येणं अपेक्षित होतं ह्या सगळ्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये किंवा हे काय युद्ध सदृशी परिस्थिती झाली त्या मानाने आपल्यावरती दबाव आला असं मला वाटत नाही, परंतु तुमचं काय मत या संदर्भामध्ये मला जाणून घ्यायला आवडेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ट्रम्पचं जे एकंदरीत वक्तव्य आहे, कारण ट्रम्पनी आपलं युद्ध सुरू झाल्यापासून म्हणजे आपण हल्ले सुरू केल्यापासून अनेक वक्तव्य केली. सुरुवातीला म्हणाले त्यांचं त्यांनी बघून घ्यावं, नंतर त्यांचे उपरा उप उपराष्ट्रपती होते ते म्हणाले त्यांचं त्यांनी बघून घ्यावं, नंतर म्हणाले की गेले चोवीस तास आमचे परराष्ट्र मंत्री आणि उपा उपाध्यक्ष जे आहेत ते भारत आणि पाकिस्तानशी बोलत होते, आणि नंतर म्हणतात की आम्ही व्यापार संधीसाठी दोघांना एकत्र यायला सांगतो आहे. हे जे काय सगळं आतताईपणाचं वक्तव्य आहे ट्रम्पचं, ज्याच्यासाठी ते प्रसिद्ध आहे, याच्यावरून प्रतिमा भारताची मलिन झालेली आहे की ट्रम्प यांची मलिन झालेली आहे की पाकिस्तानची मलिन झालेली आहे?
ट्रम्प यांचीच मलिन झालेली आहे, पाकिस्तानची तर झालेलीच आहे, ती त्यांच्या देशातही झालेली आहे, त्याबद्दल काहीच नाही. ट्रम्प यांची निश्चितपणे झालेली आहे. मला एक सांगा, आपल्याकडले विरोधी पक्ष नेते आपल्या पंतप्रधानांना प्रश्न विचारतायत, ट्रम्पनी क्रेडिट घेतलं, ट्रम्पने क्रेडिट कसं काय घेतलं याच्याबद्दल तुम्ही का बोलत नाही? जरा ट्रम्पला विचारून बघा की कालच्या भाषणात तुमच्या मित्रांनी तुमचा साधा उल्लेखही केला नाही, आता कसं झालो? विचारताय का प्रश्न त्याला? तो बोललाय का याच्याबद्दल काही? काय नाही ना बोलले ते. दखल तर घ्यायला पाहिजे ना. अरे काय उद्या मिलिंद लिमयेंनी मला अनुल्लेखाने मारलं, तुम्ही विचारणार नाही काय? का हो विसरले काय? ट्रम्प नाही विचारणार, नाही विचारणार, बोलत नाही तो, कोई अनुल्लेख कोई बोलत नाही त्याच्याबद्दल. असं एक मात्र राष्ट्रीय राजकारणातले आहे. युद्धजन्य परिस्थिती असताना त्यांनी पाकिस्तानला कर्ज मंजूर करणं
I M F
ही काही साधी सुधी गोष्ट नाही आहे, साधी सुधी गोष्ट नाही आहे. केलं असतं नाही केलं असतं, करावं की करू नये नंतरच्या गोष्टी आहे. पण किमान सरहद्दीवर एवढ्या मोठ्या घडामोडी घडत असताना पाच दिवस थांबणं वातावरण निवळेपर्यंत थांबणं हे तरी त्यांना शक्य होतं, तेही त्यांनी केलेलं नाही. याची भारताने गंभीरपणे दखल घेण्याची आवश्यकता.
भारत गंभीरपणे दखल काय घेऊ शकतो?
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हा आता तो राजकीय निर्णय, तो राजकीय मुत्सद्देगिरीचा निर्णय आहे, कारण तिथे आपला स्टेक तसा कमी आहे, अमेरिकेचा स्टेक जास्त आहे, सोळा टक्के शेअर त्यांचा आहे तिथे, त्यामुळे मत त्यांचंच चालतं.
भारत गंभीरपणे दखल घेईल म्हणजे काय करेल?
पण ही गंभीरपणे दखल घ्यायची, ती घेताना त्याच्या सायमल्टेनियसली दुसरा मुद्दा असा आहे की या सर्व प्रकरणामध्ये आपल्या बाजूनी इस्रायल सोडलं तर दुसरा एकही देश ठामपणे उभा राहिला नाही.
रशिया राहिली होती ना, रशियाने पाठिंबा जाहीर केला होता ना,
आपण समाधान मानून आपण नाही, पूर्ण पाठिंबा नाही आहे, पूर्ण पाठिंबा कोणीच आपल्याला इस्रायल सोडून आपण पाकिस्तानात जाऊन कारवाई करण्याला कोणाचाही पाठिंबा नाही. पण पाकिस्तानच्या पाठीशी
तुर्कस्तान होता.
टर्की उभा राहिला, अझरबैजान उभा राहिला, काही प्रमाणात कतारही राहिला, मलेशिया राहिला, जाहीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले देश आहेत. बाकीचे देश गप्प बसले, दहशतीला विरोध केला,
हे धर्माच्या आधारावरती यांच्या मागे उभे राहिले असं वाटतं तुम्हाला?
धर्माच्या आधारावर उभे राहिले. वेगवेगळे आणखीन मुद्दे आहेत त्याच्यामध्ये टर्की आणि सौदी अरेबियामध्ये इस्लामिक वर्ल्ड वरती अधिकार कोणाचा त्याच्याबद्दलची स्पर्धाही त्याच्यामध्ये आहे.
संघर्ष सुरू आहे.
या सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्व. हे सगळे पुढच्या राजकीय डावपेचाचे मुत्सद्देगिरीचे विषय आहेत. हे भारत कशा पद्धतीने सोडवतो आणि आपल्या बाजूने जनमत उभं कसं करू शकतो जागतिक, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. हा धडा मात्र याच्यातनं आपण घेण्याची निश्चितपणे आवश्यकता आहे. आपल्याला ते पाठबळ आवश्यक आहे.
आपण थोडंसं पुढे जाऊया, कारण ट्रम्पचा विषय म्हणजे आता युद्ध शस्त्रसंधी झालेली आहे. पाकिस्तानी त्या पाकिस्तान जे आहे त्यांच्या कुरापती करणं सुरू राहणार आहे. ज्या दिवशी त्यांनी शस्त्रसंधी जाहीर केली, म्हणजे दोन्ही बाजूनी जाहीर झाली, त्यावेळेला सुद्धा संध्याकाळच्या म्हणजे रात्र झाल्यानंतर त्यांनी अनेक क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न केला, द्रोण पाठवण्याचा प्रयत्न केला. काल पंतप्रधानांचं भाषण झाल्यानंतर सुद्धा काश्मीर परिसरामध्ये काही प्रमाणात द्रोण आलेले दिसले. म्हणजे पाकिस्तान त्यांचं जे कुत्र्याचं शेपूट आहे ते कायमच वाकडं ठेवणार आहे, तो कधी सुधरेल असं वाटत नाही. मी सुरुवातीला देखील असंच म्हटलेलं होतं, ते तसंच राहणार आहे. परंतु काल पंतप्रधानांचं जे भाषण झालं, ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला, पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर पंतप्रधान सर्वसामान्य जनतेशी किंवा देशातल्या जनतेशी थेटपणे पहिल्यांदा काहीही बोललेले नव्हते आणि ते काल पहिल्यांदा बोललेले आहेत. जे बोलत होते ते त्यांच्या लष्करी अधिकारी आहेत, ते जे काय त्यांच्या गुप्त बैठका होत होत्या किंवा जाहीर बैठका होत होत्या, सर्व ते सर्वपक्षीय बैठकीला देखील उपस्थित राहिले नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो विरोधी पक्षनेत्यांकडून. मला याच्यावरही तुमच्याकडून उत्तर हवं आहे. आणि कालचं जे भाषण झालेलं आहे या भाषणाच्या संदर्भामध्ये साधारणपणे तुमचं मत काय? आणि जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय की दोन वेळाला विरोधी पक्षनेत्यांची किंवा सर्वपक्षीय बैठक झाली, त्या दोन्ही बैठकींना पंतप्रधान उपस्थित राहिले नाही, ते उपस्थित राहणं आवश्यक होतं का? आणि जर झाले असते तर का आणखी वेगळा परिणाम दिसला असता का?
उपस्थित का राहिले नाही त्यांना ठाऊक, ते उपस्थित राहिलंच पाहिजे अशी आवश्यकताही नाही. संरक्षण मंत्री त्या ठिकाणी आहेत आणि संरक्षण मंत्र्यांनीच संबोधन करणं पुरेसं. पंतप्रधानांनी या प्रकरणात किती गांभीर्याने लक्ष घातलं ते आपण सगळेजण बघतो. ज्या गोष्टी त्यांनी करणं आवश्यकच होतं त्या सगळ्या त्यांनी केलेल्या आहेत. विरोधी पक्षांच्या सर्वपक्षीय बैठकीला त्यांनी येणं ही केलीच पाहिजे अशातली गोष्ट निश्चितपणे नव्हती. सरकारची बाजू विरोधी पक्षांना सगळ्यांना विश्वासात घेऊन सांगणं महत्वाचं होतं, ते सांगण्याचं काम संरक्षण मंत्र्यांनी त्यावेळेला केलेलं आहे. आणि सरकारच्या पाठीशी आम्ही एकमताने उभे आहोत असं सांगून ज्या अर्थी ते बाहेर पडले आहेत त्या अर्थी ते त्यांना पटलेलं आहे. अन्यथा तिथे वाद घातले असते आणि बाहेर येऊन सांगितलं असतं हे वाद घातले म्हणून. कारण यांना आज आत्ताच त्यांचं वागणं लक्षात घेता आपण कुठल्या परिस्थितीत काय भूमिका घेतोय आणि कुठले प्रश्न विचारतो आहेत हे जर कळत नसेल तर आपल्याला जरा त्यांचं काय पातळी आहे त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. या परिस्थितीमध्ये जे बोलणं शक्य आहे तुमच्या समोर तेच बोलतील ना. पत्रकारांनी वाटेल तसे प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं दिली का लष्कराच्या अधिकाऱ्यांनी? नाही. या वेळेला आम्ही तुम्हाला समजायचं ते समजा ना, आम्ही हीच उत्तरं देऊ शकतो. आत्ताच्या परिस्थितीत आम्हाला ह्या गोष्टी स्पष्ट करणं शक्य नाही. तसं देशाच्या पंतप्रधानांनाही या परिस्थितीमध्ये काही गोष्टी स्पष्ट करण्याची शक्यता परिस्थिती नाही आहे. पण त्यांनी काल जे भाषण केलं त्यात सगळ्यात मोठी महत्वाची गोष्ट त्यांच्या बाजूनी सकारात्मक ही आहे आणि चांगली, त्याचं स्वागत करायला पाहिजे. विरोधी पक्षांकडनं टोकाची टीका होत असताना सुद्धा यांनी देशाला उद्देशून केलेल्या या संबोधनात कुठलंही राजकारण आणलेलं नाही. पूर्ण भाषणात त्यांनी परिस्थितीचं राजकारण केलं नाही. सगळ्यात महत्वाचं दोन मुद्दे खंबीरपणे मांडले की अण्वस्त्राच्या धमकीला यापुढे भीक घालणार नाही आणि दहशतवादी नॉन गव्हर्नमेंट ऑपरेटर्स आणि गव्हर्नमेंट ऑपरेटर्स असले काही भेद करणार नाही दहशतीच्या संदर्भात. दहशत ही दहशत, ती जिथून आली तिथे उत्तर देऊ. याचा अर्थ यापुढे पाकिस्तानातनं कुठलीही दहशतवादी कारवाई भारतात झाली तर ती जिथून झाली तिथे हल्ला करू, असा स्पष्ट शब्दात होत. युद्ध विराम आहे, बंदी नाही, संपलेलं नाही.
हे पण त्यांनी स्पष्ट केलंय का?
ऑपरेशन सिंदूर स्थगित आहे, संपलेलं नाही, हे पण त्यांनी स्पष्ट केलं. पण आपली भूमिका आपण पूर्णतः स्पष्ट केली आहे. इतक्या स्पष्ट शब्दामध्ये आपले पंतप्रधान बोलत असताना मध्यस्थी करून युद्ध थांबवण्याचं श्रेय घेतलेले ट्रम्प त्याच्यावर का काही बोलत नाही? पूर्ण युद्धबंदी झाली, मी केली, मी मध्यस्थी केली सांगताय ना तुम्ही. मग आता सांगितलं भारताच्या पंतप्रधानांनी स्थगित केलाय, आमच्या टर्म्सवर केलेला आहे आणि आम्ही बोलणी केलीच तर ती फक्त दहशतवाद आणि पीओके याच्यावरच करू.
पण
भूमिका स्पष्ट आहे आपली, त्यात काही आणि सगळ्यांना कळलंय होत आहे कोण कुठे हारलाय, कोणी कुठे मारलाय. आपल्या लष्कराने पत्रकार परिषद घेऊन जेव्हा सांगितलं, जे दावे केले, आपण हे हे अटॅक केले, त्या सगळ्यांचे पुरावे सादर केले, दृश्य पुरावे सादर केले. पाकिस्तानची प्रेस कॉन्फरन्स पाहिली मी, नुसतेच बोलले पस्तीस मिनिटं, एकही एव्हिडन्स नाही. भारतात त्यांनी जे जे हल्ले केले आणि जे जे काही उद्ध्वस्त केलं असं ते म्हणतायत, त्यातल्या एकाचाही पुरावा ते देऊ शकले. आपण लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे काल पत्रकार परिषद घेऊन आमचं काहीही कसं काय तुटलेलं नाही ते पण दाखवून दिलं आणि त्यांची क्षेपणास्त्र आपण कशी पाडली ते पण पुराव्यानिशी दाखवलं. त्यामुळे कोण कुठे आहे हे सगळ्यांना व्यवस्थित कळलेलं आहे. त्यामुळे त्याच्यात भारताची काही नामुष्की झाली, अमुक झालं असं मानण्याचं अजिबात नाही. उलट अत्यंत अधिक खंबीरपणे आपण उभे आहोत आणि आता यापुढे चार वेळा विचार करेल पाकिस्तान पुन्हा काही करायचं.
बरोबर. पंत पंतप्रधान जाता जाता एक महत्वाची गोष्ट बोलले जी जसं तुम्ही आता जे दोन महत्वाचे मुद्दे सांगितले त्याप्रमाणे आणखी पण त्यांनी महत्वाचे मुद्दे म्हटले की दहशतवाद आणि बोलणी, दहशतवाद आणि व्यापार आणि पाणी आणि रक्त एका वेळेला वाहू शकत नाही, ही ही गोष्ट त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि याचाच अर्थ सिंधू जल करार आत्ताच्या घडीला स्थगित ठेवण्यात आलेला आहे आणि तो यापुढेही कायमस्वरूपी तसा आत्ताच्या परिस्थितीत तरी तसाच राहील असं तुम्हाला वाटतं का? आणि तो साधारण कधीपर्यंत राहील अशी अपेक्षा आहे? त्यांनी त्याचे परिणाम पाकिस्तानामध्ये नेमके काय अपेक्षित आहेत? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे यावेळेला दहशतवादाला म्हणजे दहशतवादाला आंतरराष्ट्रीय सदस्यांना म्हणजे आंतरराष्ट्रीय समुदायाला उद्देशून त्यांनी असं म्हटलेलं आहे की यापुढे पाकिस्तानची जी बोलणी होईल ती केवळ दहशतवाद याच विषयावरती होईल, अन्यथा कुठच्याही विषयावरती चर्चा होणार नाही, असं त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे. तर ही गोष्ट तुम्हाला कितपत महत्वाची वाटते? म्हणजे आधी जे म्हटलं ते की दहशतवाद आणि व्यापार, दहशतवाद आणि बोलणी, खून आणि पाणी, म्हणजे खून खून और पाणी एक एक साथ नाही बह सकते असं ते म्हणाले.
याचा अर्थ स्पष्ट आहे की पहलगाम हल्ल्यानंतर आपण पाकिस्तानवर जे काही निर्बंध घातले होते ते कायम राहतील. सीजफायर झाली असली, बोलणी सुरू झाली असली तरी आधीचे निर्णय आमचे कायम आहेत. मला नाही वाटत की सिंधू जल करार आपण स्थगित केलेला पुन्हा चालू करू. आता या वेळेला सिंधू करारावरती ज्या वेळेला बोलणी होतील त्यावेळेला बहुतेक भारत असा स्टँड घेईल, त्या मोडीत काढा, नवीन परिस्थितीनुसार नवा करार करूया, तो होईल तेव्हा पाळू, तोपर्यंत राहू द्या. भूमिका आता या बाबतीत आपल्या स्पष्ट आहे, त्यामुळे काही त्याच्यामध्ये शंका घेण्याचं कारण
याचा याचा परि या या पाणी न झाल्याचा परिणाम म्हणजे पा, पाणी पाकिस्तानामध्ये गेलं नाही, म्हणजे विशेषतः पंजाब प्रांतात गेलं नाही पाणी, तर जी काय परिस्थिती त्यांची उद्भवेल या परिस्थितीशी पाकिस्तान निपटू शकेल असं वाटतं तुम्हाला? किंवा म्हणजे निपटू शकणार नाही हे अंदाज आहे, परंतु <clears throat> तरी सुद्धा पाकिस्तानचं शेपूट वागळत राहील?
नाही, त्याला खूप वेळ लागेल, त्यामुळे इतक्या लवकर त्यांना त्याचं गांभीर्य कळणार नाही. त्यांना पाणी अडवण्यापेक्षा अनपेक्षितरित्या पाणी सोडण्याचे जे परिणाम होतील ना ते लवकर कळतील.
म्हणजे पूर
आपण पाणी अडवायला आपल्याला वेळ लागणार आहे, पूर त्या पाणी सोडण्याचे जे परिणाम होतील ते परिणाम त्यांना लवकर कळतील, यंदाच्या पावसाळ्यात लक्षात येईल.
पण हे पाणी म्हणजे सिंधू जल करारामधलेच पाणी.
हो, त्या याच करारामध्ये आपण पाणी कधी सोडणार ते सांगणं पण अंतर्भूत आहे ना. ते न सांगता सोडल्यानंतर काय होईल? आपल्याकडे जास्त पाऊस झाल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडणार असतात, आता तो उघडले दोन तीनदा आपण साठवून ठेवला आणि उघडून दिले, ते कधी उघडू शकतो आपण, त्यामुळे तो काही प्रश्न उद्भवत नाही. तो काय त्यात होणार.
पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला उद्देशून जे बोलले त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? शेवटचा प्रश्न.
भारताची बाजू स्पष्ट केलेली आहे त्यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाच्या संदर्भात. आणि खरं म्हणजे पुढची बांधणी आता राजनैतिक मुत्सद्देगिरी यापुढे ते कशी करतात त्याच्यावर सगळं काही अवलंबून आहे. आता तर आंतरराष्ट्रीय समुदाय तटस्थ राहिला, मोठ्या प्रमाणावर तटस्थ राहिला, हेच आतापर्यंतच्या त्यांच्या ज्या काही भूमिका राहिल्या या संदर्भात त्याचं फलित आहे. पण आपल्या बाजूने ते कसं वळेल त्याकरताचे प्रयत्न त्यापुढे त्यांना अधिक करण्याची आवश्यकता आहे हे मात्र दिसत आहे.
केळकर सर धन्यवाद. आपण आता या फार दोन महत्वाच्या मुद्द्यांवरती आपलं मत व्यक्त केलं. एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या एपिसोडमध्ये आम्ही या ठिकाणी थांबतो आहोत. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. तुम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जा, तिथे तुमच्या कमेंट्स लिहा, तुमच्या कमेंट्स आम्ही स्वागत करू. आणि त्याच्यानंतर आमचा व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पाकिस्तान आणि भारत याच्या संदर्भामध्ये सध्या जी शस्त्रसंधी झालेली आहे याची प्रगती भविष्यामध्ये कशी कशा पद्धतीने होईल किंवा याचा याला काही नवीन फाटे फुटतील का किंवा याची प्रगती आणखी कशा पद्धतीने होईल हे जसजसं पुढे जाईल त्या संदर्भामध्ये आपण आणखी नवीन मुद्दे घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.